महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
31 डिसेंबर रोजी नवीन वर्षाचे स्वागत करताना मद्याचा अतिरेक व नार्कोटिक्सचे सेवन याकडे विशेष नजर ठेवणार असल्याचे नवी मुंबई आयुक्त मिलिंद भारंबे यांनी कठोर आवाहन केले होते.
प्रकारच्या नियमाचं उल्लंघन करणार नाही याची सुद्धा आम्ही खबरदारी घेत आहोत. विशेष करून मद्याचा अतिरेक किंवा नार्कोटिक्सचं सेवन ह्या सर्व गोष्टींवर पोलीस विशेष नजर ठेवून असलेले आहेत.
तरी सुद्धा स्थानिक स्तरातून कारवाई न झाल्याने उरणमध्ये अनधिकृत धाब्यांवर मद्यांचा अतिरेक करून 31ला नियम नियमावली धाब्यावर मारून धिंगाणा करून साजरा झालाय. महाराष्ट्र दारूबंदी कायद्याचे उल्लंघन होत असून सुद्धा राज्य उत्पादन शुल्क जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. अनधिकृत धाब्यांवर दारू पिण्यात येत असल्याबाबत वारंवार बातमीद्वारे राज्य उत्पादन शुल्क विभाग व संबंधित प्रशासन यांना माहिती दिली असून सुद्धा कारवाई होत नाहीये. याबाबत RPI Uran अध्यक्ष संजय गायकवाड यांनी पोलीस नवी मुंबई आयुक्त व राज्य उत्पादन शुल्क आयुक्त, सह आयुक्त, उपायुक्त यांना पत्राद्वारे कळवण्यात आले होते. तरी सुद्धा 31ला धाब्यांवर दारूचा आस्वाद घेऊन धिंगाण्यात साजरा करण्यात आला. धाब्यांवर पिण्याची मर्यादा व वेळेची मर्यादा नसल्याने रात्रभर दारू पिल्याने अपघात होत नागरिकांचे जीव जात असून सुद्धा स्थानिक अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने धाब्यांवर दारू पिण्यात येत आहे. त्यामुळे स्थानिक अधिकारी यांच्यावर शंकेची सुई जात असून नागरिक नाराजी व्यक्त करीत आहेत. महाराष्ट्र दारूबंदी कायद्याचे उल्लंघन होऊन सुद्धा संबंधित प्रशासन कारवाई करत नसल्याने लवकरच स्थानिक दारूबंदी अधिकारी यांच्या विरोधात RPIचे अध्यक्ष संजय गायकवाड हे आंदोलन करणार आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.